विचार शून्य अवस्था ही ध्यानातली एक अत्यंत महत्त्वपूर्ण अवस्था आहे. अत्यंत आरामदायक अवस्थेत बसा आणि डोळे बंद करा. श्वासाकडे पहा. आपोआप चालू असलेल्या श्वासाकडे पहा. संपूर्ण लक्ष श्वासावर केंद्रित. श्वास कसा येतोय, श्वास कसा जातोय, ते फक्त आणि फक्त पाहायचं आहे. मन फक्त श्वासाकडे पाहत आहे. श्वास आपोआप चालू आहे. श्वास येतोय, श्वास जातोय. मन शांत आहे, मन सजग आहे, मन सचेत आहे. सूचनांवर संपूर्ण लक्ष आहे. आपोआप चालू असलेला श्वास पाहत आहे.
आणि हीच विचार शून्य अवस्था. थोडा वेळ या अवस्थेमध्ये राहूया. थोडा वेळ या अवस्थेचा आनंद घेऊया. आपण विचार शून्य अवस्थेचा अभ्यास केला. या अवस्थेमध्ये जेव्हा आवडेल तेव्हा येऊ शकाल. आता हळूहळू या अवस्थेतून बाहेर येऊया. संपूर्ण जागृतावस्थेत येऊया. हातपाय हलवून पहा, डोळे उघडून पहा. संपूर्णतः जागृतावस्थेत आला आहात. अत्यंत उत्साही वाटत आहे.